तर हाय मित्रांनो, आम्ही आलो इकडं हॉटेलमध्ये. हे बघा, राईस प्लेट घेतले मी खायला, पण काय खा तर घेतले तर कसं तरी आपलं. हॉटेल उदयमध्ये आलोय, म्हणजे ST महामंडळ जिथं थांबते ना तिथं आलोय. तर थांबा, तुम्हाला दाखवते मी काय घेतलं. तर या तुम्ही पण जेवण करायला. काही थोडं आपलं नावाला काहीतरी खायचं आहे. मला तर हॉटेलचं जेवण अजिबात आवडत नाही, पण आवडतं तर मला एकदम भारी हॉटेलचं आवडतं. असं हे असं नाही आवडत. पण उगाच आता काय अडला अरे म्हणायचं आणि दोन घास खायचा आता बस. चला तर बाय. हे बघा, शिरा आहे आणि मुगाची डाळाची भाजी आहे वाटतं. 150 रुपयाला प्लेट आणि ती थोडी भाजी आहे. आणि मला खा काय तर आपलं.